Namskar Mitranno, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे InfoMarathi24 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास बातमी, 31 डिसेंबरपूर्वी हे काम पूर्ण करा. हे काम जर नाही केलं तर 1 जानेवारीपासून तुमची पेन्शन बंद होईल. मित्रांनो, काय आहे ही महत्त्वाची बातमी आपण बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, आजची खास बातमी खास सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. जर तुम्ही हे काम नाही केलात तर 1 जानेवारीपासून तुमची पेन्शन बंद होऊ शकते. बघूया काय आहे ही संपूर्ण प्रक्रिया. मित्रांनो, राजस्थानच्या लाखो पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ज्या पेन्शनधारकांनी अद्याप सामाजिक सुरक्षा पेन्शन अंतर्गत प्रत्यक्ष पडताळणी केलेली नाही त्यांनी 31 डिसेंबर 2024 पूर्वी ते पूर्ण करून घ्यावे, अन्यथा नवीन वर्षापासून पेन्शन अडकून पडू शकते किंवा त्यांना पेन्शनपासून वंचित राहावे लागू शकते. मित्रांनो, खरे तर राजस्थानच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाने सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या वृद्ध, विधवा आणि विशेष अपंग व्यक्तींना त्यांचे निवृत्ती वेतन सुरळीत ठेवण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत शारीरिक पडताळणी करणे अनिवार्य केले आहे. फिजिकल व्हेरिफिकेशनला तुम्ही जर अवेलेबल राहिले नाही तर तुमच्या पेन्शनची रक्कम नियमानुसार दिली जाणार नाही. सर्व पात्र निवृत्ती वेतनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये वार्षिक शारीरिक पडताळणी करणे अनिवार्य आहे. या माध्यमातून पडताळणी करता येते. पेन्शनधारक त्यांचे वार्षिक शारीरिक पडताळणी ई मित्र किओस्क आणि राजीव गांधी सेवा केंद्र केंद्रावर जाऊन बोटांच्या ठशाद्वारे पडताळणी करू शकतात. विकसित Android mobile app Rajasthan social pension आणि आधार फेस RD याच्याद्वारे लाभार्थीच्या चेहऱ्याच्या ओळखीच्या आधारावर वार्षिक फिजिकल पडताळणी केली जाऊ शकते. जे निवृत्ती वेतनधारक वृद्धापकाळामुळे किंवा शारीरिक आजारामुळे वार्षिक शारीरिक पडताळणी करण्यासाठी घराबाहेर पडू शकत नाही त्यांना संबंधित मंजुरी अधिकाऱ्याकडून मोबाईल ॲपद्वारे वार्षिक शारीरिक पडताळणी घरबसल्या करून घेता येईल. प्रिंटद्वारे बायोमेट्रिक पडताळणीमध्ये कोणतीही अडचण आल्यास निवृत्ती वेतनधारक त्यांचे PPO, आधार कार्ड किंवा जन आधार कार्डसह उपविभाग कार्यालयात उपस्थित राहून त्यांची वार्षिक पडताळणी करू शकतात. फिंगरप्रिंट बायोमेट्रिकपासून वंचित असलेल्या पेन्शनधारकांची शारीरिक पडताळणी देखील डोळ्याच्या स्कॅनद्वारे केली जाऊ शकते. पेन्शनधारक पेन्शन मंजुरी अधिकारी, विकास अधिकारी, उपविभाग अधिकारी यांच्यासमोर वैयक्तिकरित्या हजर झाल्यास अधिकारी संबंधित पेन्शनधारकांचा PPO क्रमांक आणि त्यांच्या स्वतःच्या SSO IDद्वारे SSP पोर्टलवर प्रविष्ट करेल आणि वर प्राप्त झालेल्या OTPच्या आधारे निवृत्ती वेतनधारकाच्या नोंदणीकृत मोबाईलवर त्याची प्रत्यक्ष पडताळणी करता येईल. तर मग उशीर करू नका, लवकरात लवकर हे पडताळणी करून घ्या. मित्रांनो, कशी वाटली ही कामाची बातमी? जर बातमी आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.